Hi guys, mini vlog स्वागत आहे. तर गाईज, आज डबल येतं गाईज, आपण मिनी व्लॉग स्टार्ट करत आहे. आणि गाईज, आपण चाललेलो आहे आपल्या मामाच्या घरी. तर गाईज, मस्त गाईज झालं म्हणजे कपडे बिपडे घातले, मग गाईज गाडीत बसलो आणि निघलो गाईज मामाच्या घरी जायला. आणि बघतो काही रस्त्यात गाईज ट्रॉफिक भरपूरच लागलेल. बघा गाईज, किती गाईज लाईन आहे ट्रॉफिकची, भरपूर गाईज लाईन लागली बघा ट्रकची, भरपूर म्हणजे लाईन आहे. मग गाईज जातो गाईज गाडीत गाईज CNG संपलेली, मग CNG टाकली. तिथून गाईज लगेच निघलो, CNG भरून लगेच गाईज निघलो तिथून. मग गाईज मामाच्या घरी पोचलो फायनली. हा तर गाईज माझ्या गाईज मामाच्या घरी तर पोचलेले आहे, तुम्हाला बोललोच गाईज. आता गाईज तुम्हाला दाखवतो गाईज बाहेरचा मोसम थोडा गाईज पावसाने केले गाईज कालोख बघा एकदा. आता गाईज पावसाने गाईज केले कालोख म्हणजे बोलून फायदा नाही. आता तर गाईज मला म्हणत गाईज पार्ट 2 म्हणत, पार्ट 2 आपला लॉंग ब्लॉग असणार आहे. आता आता वाजले 7 वाजून आले, 21 मिनटं आलेत. आणि गाईज तुम्हाला दाखवतो गाईज आपल्या मामाचा गाईज तबेला आहे, दोन आणि तबेला, त्यानंतर गाईज म्हशीसुद्धा आहेत त्याच्या. आता तुम्हाला दाखवतो एक तबेला आहे, दुसरा तबेला गाईज मी जाणार नाही तिकडे, गाईज थोडी कुत्री आहे म्हणून जाणार नाही तिकडे. आता तुम्हाला यो दाखवतो गाईज तबेला, त्याच्यात असतील गाईज 30 किंवा 40 म्हशी असतील. नाही गाईज बाबाने गाईज नवीन सुद्धा गाईज म्हशी आणल्या, बघू गाईज काय जाऊन मी सुद्धा गेलो तुम्हाला दाखवतो या. तर गाईज बघू शकता गाईज तिकडे गाईज हा तबेला गाईज अजून एक आहे, याचे मोठा आहे, खूपच म्हणजे मोठा आहे. आणि गाईज इकडे बघू शकता साईडला गाईज म्हशींचा म्हणजे खाना आहे, खुराक आहे साईडला. मग गाईज रात्र आले गाईज, खूपच म्हणजे रात्र आली. तर गाईज मी कोणची रिक्षा होती काय माहिती नाही, मामाच्या घराच्या सामने लागलेलं. तर मी गाईज ते जाऊन रिक्षात जाऊन बसलो. आणि गाईज रिक्षा एकदम गाईज नवीनच आहे, बघू शकता कोणच्या काय माहिती नाही, एकदम गाईज चार्जर बिर्जर दिले आहे रिक्षाला, खूप म्हणजे खूप. आता छोटं एक गाईज आपल्या गाईज मिनी ब्लॉगचे गाईज 3 पार्ट होणार होते, पण गाईज मी काय विचार केला आता आपण एकदाच गाईज लॉंग ब्लॉग शूट करूया गाईज. आता आता गाईज रात्रीचे वाजले बघा, ऑलमोस्ट गाईज रात्रीचे वाजले 10 वाजून 40 मिनिटं आलेत. आणि अजूनपर्यंत आपण काही घरी निघलो नाही, तर मामाशीच घरी जायचं अजूनपर्यंत. आता काही जाऊया थोड्या थोड्यात गाईज घरी. चला असं वाटतं पुढे. आता गाईज तुम्ही बघलाच गाईज रस्त्यावर गाईज खूपच म्हणजे खूप गाईज ट्रॉफिक होती. आता गाईज फक्त इतकंच आहे का आता जाताना गाईज ट्रॉफिक नाही लागली पाहिजे, कारण की आता गाईज जाताना म्हणजे मोठे ट्रक सोडतात असं वाटतं ना, मस्त ट्रॉफिक लागली नाही पाहिजे. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईज मी गाईज आता गाईज निघलो गाईज घरी जायला. आता गाईज रात्री वाजले असतील 11 किंवा 11:30 वाजले असतील, मला माहिती नाही टायमिंग नक्की काय आहे. आणि गाईज थोडा गाईज रस्ता थोडा गाईज पाऊससुद्धा लागलेल, बघू शकता गाईज थोडा पाऊससुद्धा लागलेल, म्हणजे रस्त्यावर जास्त नाही थोडाच लागलेल.
आता गाईज, आता गाईज, आजचा गाईज आपला दुसरा दिवस गाईज ना. गाईज, काल तर आपण मी प्लॅन केला गाईज, आपण तीन मिनी व्लॉग शूट करायचा, पण गाईज तीन तर काय केलं गाईज मी शूट, पण मग नंतर विचार केला तीन तीन वेगळे वेगळे पार्ट टाकायच्यापेक्षा एकदाच आपण लॉंग व्लॉग. नंतर मग रात्री 9:30 वाजता घेतला, विचार केला का आपण एकच गाईज आपण लॉंग व्लॉग शूट करू. तर आता गाईज लॉंग व्लॉग तर झाले, तर 4-4.5 मिनटं झाले आता. तर गाईज चला वाटतोयच पुढे. आज गाईज आपली गाईज रात्री काय गाईज आपल्याला काही ट्रॉफिक काय भेटली ना, आपलं नशीब गाईज चांगलं होतं, ट्रॉफिक काय आपल्याला भेटली ना. फक्त गाईज तुम्हाला दाखवलं होती ती गाईज ती लाईन अजून बंद होती, म्हणजे होती तशी होती. एकदा फक्त मला वाटतं सोडलेलं वाटतं ती लाईन, त्याच्यानंतर हाय होती तशी होती म्हणजे लाईन. तर चला गाईज वाटतं पुढे ना. हा गाईज, ती गाईज लाईन अजून गाईज खूप म्हणजे लांब लांबपर्यंत गेली, म्हणजे जवळजवळ गाईज म्हणजे वडघरचे म्हणजे आसपास आलती, इतकी काही जवळ आलती. पहिल्या वेळेस होती म्हणजे स्टार्टिंगला कालवारला होती, मग आता इकडं मागं मागं होतं एक वडघरचे म्हणजे आसपास आलती, इतकी काही ट्रॉफिक लागलेल. तर चला गाईज वाटतं पुढे. आता गाईज आजचं गाईज ऊन होता, म्हणजे 12 वाजता थोडा ऊन आलता, म्हणजे बघायला गेलं तर बघायला तर ऊन होता, शाळेतून येत होता थोडा ऊन होता. मग गाईज आता म्हणजे एक दोनच्या दरम्यान म्हणजे थोडा लागलेला पाऊस. आता 3 वाजले, आता एकदा पाऊस आले, थोडा जोरात आले, तुम्हाला दाखवतो या. आता गाईज आजचा गाईज आपला व्लॉग एंड इथेच होता, कारण की आज नाही म्हणजे आपण काल आपण स्टार्ट केलं होता. आता गाईज दुपारच्या गाईज 3ला आपण या एंड करतोय ना. गाईज, तुम्हाला आवडला चॅनल लाईक, चॅनलला गाईज सबस्क्राईब सुद्धा करून जा गाईज. कोण नंतर प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला गाईज. काही नाही, आपले व्हिडिओ असे नवीन नवीन चांगले चांगले येत येत राहतील गाईज. प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला लागा. Bye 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 bye.